नमस्कार आणि महत्त्वाच्या बातम्या पाहूया. शिक्षकांच्या कार्याचा आदरातिथ्य सन्मान करणे आणि शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करणे होय, यासाठी शिक्षक दिन कार्यक्रमाचे आयोजन विविध स्तरावर आयोजित केला जातो. टुलिप पेठ पूजा सभागृहामध्ये शिक्षण सन्मान दिवस आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला उपस्थित अध्यक्ष कृष्णाजी भोंगाळे, जिल्हाध्यक्ष विदर्भ राज्य आंदोलन समिती यवतमाळ हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट सीमा तेलंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अंजली गवाळे, श्रीमती आशा काळे, संचालिका ग्राम स्वराज्य महामंच ही सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्तिमत्व उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्राम स्वराज्य महामंच यांनी केले होते. तर कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे बैलपोळा, झळती आणि बैल शृंगार स्पर्धेचे बक्षीस वितरण, कर्तृत्ववान शिक्षकाचा सन्मान असं होतं. या कार्यक्रमामध्ये बहुतांश शिक्षक, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, गुरुदेव सेवा मंडळाचे प्रतिनिधी, विविध स्तरावर काम करणारी व्यक्ती उपस्थित होते. या शिक्षक दिनी राजेंद्र कोल्हे गुरुजी राळेगाव, बंडूजी पंधरे गुरुजी कळंब, प्रल्हाद काळे गुरुजी यवतमाळ, श्रावण पाडसेन कुन गुरुजी, शंकरराव तोडासे सावंगी पेरका, गुरुदेव सेवा मंडळ आजीवन प्रचारक धंद्रे गुरुजी आणि आडे गुरुजी अंतरगाव यांना या कार्यक्रमामध्ये सन्मानित करण्यात आले. आणि बैलपोळा स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक विहान होले, केंद्रीय विद्यालय यवतमाळ, द्वितीय क्रमांक वेदांत भोंगाडे, J D English medium school Yavatmal यांनी घेतला आहे. आणि याच कार्यक्रमामध्ये मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्राम स्वराज्य महामंच यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला आणि या प्रसंगी आनंद उत्सव साजरा केला होता. आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी गिरीधर रसनकर गुरुजी, संचालक ग्राम स्वराज्य महामंच, मणिराम शहागळ, दिलीप गौतम, प्रेमा पत्रीवार, इशू माडवे, विश्वास कुंभेकर, पपिता माडवे, रमेश भोसले, श्रीधर ढवस, नितीन ठाकरे बहुतांश संख्येने लोक सहभागी झाले होते. कार्यक्रमाचा शेवट प्रिया माकोडे यांनी आपल्या सुंदर कवितांच्या माध्यमातून केला आणि चहा नाश्ता देऊन या कार्यक्रमाची समाप्ती झाली. Jwaladeep Newsसाठी नरेश राऊत, यवतमाळ.